Welcome to our channel. आज तुम्हाला हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे मी हनुमान जयंतीनिमित्तच आज शेवयाची खीर बनवणार आहे, जी की मला नैवेद्याला दाखवायची आहे. काय गोड करावं म्हणलं तर चला आज शेवयाची खीर करूया. बरेच दिवस झाले करायची होती आणि आज निमित्तही होतं हनुमान जयंतीचं. तर इथे मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे आणि मी या शेवया इथे भाजायला घेऊन घेत आहे. या कच्च्या शेवया आहे, ज्या की मी जिथे मी तिखट आणि काळा मसाला दळून आणला होता तिथेच मी या शेवया मशीनवर रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून करून आणलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी या शेवया मशीनवर केलेल्या आहेत, ज्या की वर्षभर साठवून ठेवता येतात आणि जेव्हा लागेल तेव्हा आपल्याला फोडणीच्या शेवया, फोडणीचा उपमा किंवा अशी शेवयाची खीर करून खाता येते. तर अशा गोल्डन रंगावरती या छान भाजून घ्यायच्या आहेत आणि भाजल्यानंतर इथे मी शिजण्यासाठी यामध्ये दूध टाकून घेणार आहे. तुम्हाला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं असेल तर तुम्ही पाणीही टाकू शकता शिज शिजवून घेण्यासाठी. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी दूध जवळजवळ अर्धा लिटर दूध इथे टाकून घेतलेलं आहे शेवया शिजवून घेण्यासाठी. दुधाला छान उकळी देऊ येऊ द्यायची आहे आणि दुधामध्ये शिजल्यामुळे या शेवयांची चव एकदम मस्त लागते, खायला खूप छान लागते ही शेवयाची खीर. तुम्हाला आवडते का? तसे तर खिरीचे खूप सारे प्रकार आहेत. शे साबुदाण्याची खीर आहे, वळवटाची आहे, तांदळाची आहे, गव्हाची आहे, तसेच शेवयाची पण आहे. तर आज मी इथे ही शेवयाची छान अशी खीर बनवलेली आहे. तर या दुधाला छान दाटसरपणा येण्यासाठी मी वाटीमध्ये दोन चमचे मिल्क पावडर कालवून घेतलं होतं, ते इथे टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे दूध जास्त वेळ आटवत बसायची गरज पडत नाही. मिल्क पावडरने छान दाटसरपणा येतो खिरीला आणि चव पण खूप छान लागते त्याने. तर व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे इथे, त्याला उकळी येऊ द्यायची. इथे मी वेलची पूड घालून घेतलेली आहे बघा खिरीमध्ये. वेलची पूड घातल्यानंतर व्यवस्थित याला मी हलवून घेणार आहे आणि छान पद्धतीने यामध्ये आता सुकामेवा पण घालून घेणार आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही थोडासा तुपामध्ये तळूनही हा सुकामेवा टाकू शकतात आणि साखर टाकून घेणार आहे इथे. तुम्हाला ज्या पद्धतीने गोड तुमच्या घरी लागतं त्या पद्धतीने साखर तुम्ही मिक्स करून घ्या. आमच्याकडे गोड जास्तही खात नाही आणि कमी खात नाही, त्यामुळे मी प्रमाणातच ही साखर घातली. तुम्हाला साखर वाढवायची असेल तर तुम्ही याची प्रमाण वाढवू शकतात. तर अशा पद्धतीने साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित चमच्याने इथे मी ही खीर हलवून घेणार आहे. छान साखर विरघळली की मग साखरेचा व्यवस्थित पाक परत म्हणजे परत घट्ट होऊ द्यायची ती छान पद्धतीने आणि मग परत एकदा चांगली उकळी येऊ द्यायची दुधाला. तर अशा पद्धतीने बघा आता छान पद्धतीने दूधही आटलं आहे आणि शेवया पण फुलून अशा वर आलेल्या आहेत आणि त्याही छान शिजल्या आहेत. तर इथे त्या कुठल्याही प्रकारे कच्च्या राहिलेल्या नाहीत आणि फुलून अशा वर आलेल्या आहेत, त्यामुळे आपली खीर इथे झाली आहे असं समजावं. तर आता मी इथे बाउलमध्ये सर्व करून घेत आहे. तर आज हनुमान जयंती जयंतीनिमित्त केलं आहे, त्यामुळे आज आधी देवाला नैवेद्य दाखवणार आणि मग खाण्यासाठी घेणार. तर अशा पद्धतीने इथे बाउलमध्ये काढलेली आहे. जर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या पद्धतीने खीर नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.